तर आज मंत्रिमंडळाची शपथविधी नागपूर येथे पार पडली तर कोल्हापूर जिल्ह्याच्या हसन मुश्रीफ यांनी आज नव्यांदा मंत्रीपदाची शपथ घेतली याच अनुषंगाने गडिंगले शहर राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत याचे स्क्रीनद्वारे थेट प्रेक्षेपण करण्यात आले होते तर नंतर दसरा चौकात फटाक्यांची आतिषबाजी व वा मिठाई वाटप करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला या सर्व सोहळ्याचा शाहू फुले आंबेडकरांचा खरा वर्गदार गुजरे साहेबांचा गोर गरीबांचा कैवारी गुजरे साहेबांचा त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट मंत्री पद मिळाल्यामुळे सगळीकडे आज जल्लोष होतोय कागल मतदारसंघापासून टोकापर्यंत मुश्रीफ साहेबांनी जो विकास केला निधी आणला त्याची पोच पावती म्हणून या मतदारसंघातल्या लाडक्या बहिणींनी त्यांना निवडून देण्याचं काम कामामध्ये पुण्या पुण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि आता येणाऱ्या गडिंग लक्ष्य आणि या कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी मुश्रीफ साहेबांनी काही मानस व्यक्त केलाय त्याच्यामध्ये आय पार्क साहेबांचा जो प्रयत्न आहे तो या येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये ते पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे मुर्शी साहेबांच्या कॅबिनेट मंत्री पदाचा घडिंग शहरासाठी नक्कीच उपयोग होणार कारण गडिंगला शहरामध्ये जी काही विकास कामं आतापर्यंत झालेत विरोधकांचा जो एक केविलवाना प्रयत्न होता विकास काम विकास काम काय झाली असा तर त्यांना कळालेलं नाही की विकास कामं म्हणजे फक्त काय गटरी करणं म्हणजे विकास काम नव्हे पण मुश्रीफ साहेबांनी जो पायाभूत सुविधेचा जो संकल्प आता व्यक्त केलेला आहे त्याच्यामध्ये आय टी पार्क आणि मी मगाशी बोलल्यासारखं जो डी सी प्रकल्प आहे तिथे चांगले चांगले मोठे उद्योग उद्योग त्यांनी आणणार आणण्याचा प्रयत्न त्यांचा आहे आणि त्यातून नक्कीच गडी सुधारणा या पुढच्या काळामध्ये म्हणूचा आपण मुश्रीफ साहेबांच्या बरोबर प्रचारक सक्रिय होतात आज मुश्रीफ साहेबांनी कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतलेली आहे काय सांगा खरोखर मतदार मतदारसंघातील व गडिंगर शहरातील मायबाप जनतेचं तसेच मतदार बंधू भगिनींचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही मनस्वी आभार मानत <laughs> आहे आभार एवढ्यासाठी की आमचं दैवत या राज्याचे नुकतेच कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेतली आदरणीय मुश्रीफ साहेब खरोखर या जनतेनं साव्यांदा साहेबांना आमदार म्हणून विधानसभेवर पाठवलं आणि साहेब आज त्या पाठवलेला जो आमदार आहे आज नव्यांदा मंत्रिपदाची साहेब शपथ घेतली त्याचा खरोखर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मला मनस्वी आनंद आहे अमरदा आपण मशरू साहेबांचे आज साहेब म्हणून कार्यरत आहात मुश्रीफ साहेबांच्या बरोबर काम करताना जो अनुभव कसा आहे आदरणीय मुश्रीफ साहेबांनी नव्या वेळा कॅबिनेट मंत्र्याची शपथ घेतली प्रथमतः मी साहेबांना शुभेच्छा देतो आणि निश्चितच ज्या ज्यावेळी साहेबांना जी जी खाती मिळाली त्या खात्याचं सोने करण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे आणि निश्चितच यावेळी साहेबांना वजनदार खाते मिळालं आणि निश्चितच गडिंगलं सह कागलसह जिल्ह्यासह जिल्ह्याचं एक चांगलं नंदनवन आणि विकास होईल असा मला विश्वास आहे हे विरोधक साहेबांच्यावर आणि लोकांच्यामध्ये एक संभ्रम अवस्था निर्माण करत होते की मुश्रीफ साहेब आमदार होणार की नाही मुश्रीफ साहेब बाबांनो आमदार झाले त्याच्यानंतर त्यांच्या मन त्यांना मनाला समाधान वाटण्यासाठी साहेब मंत्री होतात का नाही असं लोकांच्या मध्ये अवस्था निर्माण करत होते पण मला विरोधकांना सांगायचं आहे चांगल्याला चांगलं म्हणाय शिकत नाही जोपर्यंत शेवटचा माणूस जीन दलित कष्टकरी व्यापारी वर्ग आणि शेतकरी वर्ग जोपर्यंत मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे आहे तोपर्यंत सर म्हणजे तोपर्यंत साहेबांचा केस देखील वाकडा होणार नाही आणि साहेबांच्या बरोबर ही गरीब जनता आहे आणि शाहू फुले आंबेडकरांचा खरा विचाराचा वारसदार जर कोण असेल तो हसन मुश्रीफबाई हे जनतेनं पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे आणि साहेबांनी मंत्रीपदाची शपथ घेतली कॅबिनेट मंत्रीपदाची त्याबद्दल आम्ही मनस्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून साहेबांचं अभिनंदन करतो आता <laughs> माझा <laughs> ऐतिहासिक मंत्रिपदाचा जो सोहळा पार पडला त्याबद्दल मी मुश्रीफ साहेबांना पहिल्यांदा शुभेच्छा देते मंत्री झाल्यानंतर ते व्यवस्थितपणे काम पार पाडणार ह्याच्यात तरी काय वादच नाही कारण आजपर्यंत मुश्रीफ साहेबांनी प्रत्येक मंत्रिपदाला न्याय मिळवून दिलेला आहे सगळ्यात जास्त जर आज कोण खुश असतील तर आम्ही महिला भगिनी खुश आहोत कारण सगळ्या महिला भगिनींच्या ह्या आशीर्वादामुळेच मुश्रीफ साहेब आज मंत्री झालेत असं म्हणायला काय हरकत नाही आणि येणाऱ्या दिवसात ह्याच बहिणींना ओवाळणी म्हणून मुश्रीफ साहेब तीन हजार रुपये म बहिणींच्या ओट्यामध्ये दे देतील असा माझा विश्वास आहे जय महाराष्ट्र मी मागेही सांगितलेलं होतं की कावळ्याच्या शापानं काय गाय मरत नाही अनेकांनी डाव आखले मुस्लिम साहेबांना पाडायचा पण आम्ही त्याच वेळेला सांगितलेलं की मुस्लिम साहेब निवडून येणार आणि शंभर टक्के जे मोठा लीड घेऊन निवडून येणार आणि त्या पद्धतीनं या कागल मतदारसंघात मुस्लिम साहेबांनी चांगल्या पद्धतीनं लीड घेऊन सव्यांदा आमदारपदी निवडून आले आणि यावेळी नव्यांदा कॅबिनेट मंत्री म्हणून मुसिफ साहेबांनी शपथ घेतली सगळ्यांना खात्री होती की शंभर टक्के मुसिफ साहेब निवडून येणार आणि मंत्री होणारच आणि पहिल्या तीन नावामध्ये मुसिफ साहेबांचं नाव होतं आणि तिसऱ्या नावाला मुस्तिम साहेबांनी शपथ घेतली म्हणजे महाराष्ट्रात जे एक मुस्तिफ साहेबांचं स्थान आहे ते अतिशय उच्च आहे आजपर्यंत मुस्लिम साहेबांनी कुठल्याही जाती जात पात धर्म पंथ किंवा कुठलेही पक्ष न बघता सर्वसामान्य लोकांचे कामं केलेली होती आणि त्या कामाची पोतपावती म्हणून साहेब निवडून आले आणि मंत्री देखील झाले आणि आत्ता जो मंत्रीपद साहेबांना मिळाला आहे त्याचा उपयोग आम्ही पूर्ण या कागल तालुक्यात लोकांच्या विकासासाठी सर्वसामान्यांच्यापर्यंत विकासाची गंगा पोहोचवण्यासाठी करू आणि सर्वजण आम्ही असंच मुस्लिम साहेबांच्या सोबत कायम राहू एवढंच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र